सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी रोमकरास पत्र 5वा अध्याय आणि 5वं वचन या ठिकाणी आपण वाचूया. आशा मनोभंग करीत नाही, कारण आपणाला दिलेल्या पवित्र आत्म्याच्या द्वारे आपल्या अंतःकरणात देवाच्या प्रीतीचा वर्षाव झाला आहे. या ठिकाणी देवाचं वचन आपल्याला सांगत आहे की आपण जर देवावरती विश्वास ठेवला तर देव आमची आशा पूर्ती करणारा परमेश्वर आहे. आमची आशा मनोभंग करणार नाही, आम्हाला तो लज्जित किंवा फजित करणार नाही. तर उलट आम्ही देवावर विश्वास ठेवल्यामुळं आणि त्याच्यावरती आशा धरून राहिल्यामुळं पवित्र आत्म्याच्या द्वारे आपल्या अंतःकरणामध्ये देवाच्या प्रीतीचा, देवाच्या प्रेमाचा वर्षाव आपल्यावरती होणार आहे. आणि म्हणून जी व्यक्ती देवावरती विश्वास ठेवत आहे त्या व्यक्तीची आशापूर्ती करणारा परमेश्वर आहे. त्या व्यक्तीची आशा कधीच मनोभंग परमेश्वर करणार नाही. आजचं वचन देव आशीर्वादित करो. आपण प्रार्थना करूया. पवित्र देवा, आजचं वचन ज्याने ऐकलं पाहिलं त्या सर्वांना प्रभू तुझा आशीर्वाद पाठव. त्यांना चांगलं आरोग्य दे, त्यांचं काम आशीर्वादित कर, येणं जाणं आशीर्वादित कर, त्यांच्या कुटुंबाचं तारण कर आणि प्रत्येक विश्वासणाऱ्याच्या जीवनामध्ये तू साक्ष घडव. तू किती चांगला देव आहेस याचा अनुभव दे आणि प्रत्येकाच्या जीवनामधल्या सर्व समस्या अडचणी दूर करून तू जिवंत देव आहेस, तू महान परमेश्वर आहेस हे सर्वांना तू दाखवून दे. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणतो बापा एक, आमेन. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून तुम्ही मला पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना करेन आणि माझा स्वर्गीय पिता तुम्हाला स्वर्गातून उत्तर देईल. माझ्या चॅनलचं तुम्ही सदस्य व्हा की जेणेकरून रोज तुम्हाला देवाचं वचन ऐकायला मिळेल, पाहायला मिळेल आणि ऐकण्याच्याद्वारे, पाहण्याच्याद्वारे रोज आणि रोज तुम्ही आशीर्वादित व्हाल. आमेन.